रंग तुझा लागला भाग पंचवीस, extreme level of love. Aditya आपल्या रूममध्ये जायला निघतो. जिना चढत असताना तो स्वतःशीच बडबडत असतो. आदित्य स्वतःशीच म्हणतो, माझ्या घरचे पण ना कधी कधी हदच करतात. एक तर परस्पर मुलगी बोलावली आणि ते पण डायरेक्ट आमच्या रूममध्ये तिला बसवून पण ठेवलंय. I mean असं असतं का कुठे? आणि त्या मुलीलाही कळायला नको का की असं कुणाच्याही रूममध्ये बसायचं नसतं ते. आईने तिला पाठवलं आणि ती जाऊन बसलीसुद्धा. Wow great. Aditya जरा चिडूनच आपल्या रूमजवळ येतो. तो दरवाजा ढकलतो पण दार आतून बंद असतं. आदित्य स्वतःशीच म्हणतो, अरेच्चा, दार तर आतून बंद आहे, म्हणजे आता स्वतःच्या रूममध्ये जायला सुद्धा मला नॉक करावं लागणार तर. आदित्य तर एक दीर्घ श्वास घेतो आणि दरवाजा वाजवतो. थोड्या वेळाने दार उघ दार उघडतो, पण त्याच्यासमोर कुणीच उभं नसतो. आधी आत येतो, त्याला त्याच्या मागे कोणीतरी उभं असल्याचं जाणवतं. त्याला समजतं की तीच मुलगी आहे जी आईने बोलावलेली असते. तो एका क्षणाचाही विलंब न करता तिच्याकडे पाठ करूनच तिच्याशी बोलायला सुरुवात करतो. आदित्य म्हणतो, हे बघ, तू कुणीही का असेना, मी इथे फक्त एवढंच सांगायला आलोय की मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे आणि ती सोडून मी दुसऱ्या कोणत्याच मुलीचा विचारही नाही करू शकत. ही गोष्ट मी माझ्या घरच्यांना अनेकदा समजावली आहे, पण त्यांना ती कळतच नाहीये. निदान तू तरी मला समजून घेशील अशी आशा करतो आणि मी तुला रिक्वेस्ट करतोय की प्लीज तू सुद्धा ह्या लग्नाला नकार दे. ती मुलगी म्हणते, आणि जर मला तुला होकारच द्यायचा असेल तर? त्या मुलीचा आवाज ऐकून आदित्य सरप्राईज होतो. तो मागे वळून पाहतो तर त्याच्या समोर चक्क त्याची सलोनीच उभी असते. तिला आपल्यासमोर पाहून आदित्य आपले डोळे चोळू लागतो. आपण उघड्या डोळ्यांनी स्वप्न तर पाहत नाहीये ना, ह्याची खात्री आदित्य करून घेत असतो. आदित्यला असं लहान मुलांसारखं डोळे चोळताना पाहून सलोनीला मात्र हसू येतं. सलोनी म्हणते, स्वप्न नाहीये तुझं, मी खरीच आहे. आदित्य सलोनीजवळ जाते. तो तिला हळूच स्पर्श करतो तर ती खरोखर सलोनीच होती. आदित्यचा अजूनही विश्वास बसत नव्हता. तेवढ्यात तिथे आई, बाबा आणि दिव्या येतात. दिव्या आदित्यला चिडवत म्हणते, काय मग भाऊराया, आवडली का माझी नवीन वहिनी? मी म्हटलं होतं ना तुला की ही तू तिला लग्नासाठी नकार देऊच शकणार नाही, मग आहे ना पसंत? आदित्य म्हणतो, आई हे सगळं काय आहे? I mean तू बोलली होती की. आई म्हणते, होय आदी, मीच तुला दुसरं लग्न करायला सांगत होते, पण तो माझा निव्वळ वेडेपणा आहे होता. एक आई म्हणून तुझ्यासोबत अन्याय होत असल्याची ती अडी माझ्या मनात रुतत होती आणि भावनेच्या भरात येऊन मी सलोनीला आपल्या घरातून जायलाही सांगितलं.
पण जेव्हा मला सलोनीच्या खरेपणाचा, तिच्या प्रामाणिकपणाचा प्रत्यय आला तेव्हा मात्र माझी चूक उमगली. आणि म्हणूनच काल मी सलोनीला भेटण्यासाठी तिच्या शाळेमध्ये गेले होते. पण तिच्या शाळेजवळ माझा ॲक्सिडेंट झाला आणि तिनेच मला डॉक्टरांकडे सुद्धा नेलं. सलोनीच्या जागी दुसरी मुलगी असती तर तिने मला तिथेच सोडून रागाने निघून गेली असती. पण सलोनी मात्र माझ्याकडून तिचा झालेला सगळा अपमान बाजूला ठेवून माझ्या मदतीसाठी धावून आली. मला क्लिनिकमध्ये नेलं. मी तिला इतकी वाईट वागणूक देऊनसुद्धा तिने माझा कधीच अनादर नाही केला. आणि तेव्हा मला परत एकदा प्रखरतेने जाणवलं की माझ्या आधीसाठी आणि माझ्या घरासाठी सलोनीशिवाय दुसरी कोणतीच मुलगी योग्य असू शकत नाही. आदित्य म्हणतो, आई म्हणजे तुला सलोनीपासून काहीच प्रॉब्लेम नाही आहे? तू तिला सून म्हणून स्वीकारलंय? आई म्हणते, खरं तर माझ्या अंतःकरणाने सलोनीला सून म्हणून कधीच स्वीकारलं होतं, पण मीच ते मानायला तयार नव्हते. पण आता नाही. आई सलोनीजवळ जाते आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. मला आज ह्या गोष्टीचा खूप अभिमान वाटतोय की सलोनी माझ्या घरची सून आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझ्या मुलाला सलोनीसारखी जोडीदार भेटली. सलोनी दाटलेल्या आवाजाने म्हणते, आई. सलोनी आईला मिठी मारते. त्या दोघींमधलं प्रेम पाहून सगळ्यांना गहिवरून येतं. अखेर आदित्यच्या आईने सगळं सगळं काही विसरून सलोनीला सून म्हणून स्वीकारलंच आणि त्या दोघींचा आनंद आईच्या चेहऱ्यावर दिसूनही येत होता. आईचं आणि सलोनीचं नातं पूर्वीसारखं झालेलं पाहून आदित्यलाही खूप आनंद होतो. आई आदित्यला आपल्या जवळ बोलावतो. आई म्हणते, आदी, आजवर माझ्या हट्टापायी खूप सहन करावं लागलं ना तुम्हाला? आदित्य म्हणतो, आई हे काय बोलतीयस तू? एक आई म्हणून तू तुझ्या जागी योग्यच होती. आपला मुलगा सुखात राहावा ह्यासाठीच तू हे सगळं करत होतीस ना? त्यामुळे प्लीज तू स्वतःला अजिबात अपराधी वाटून घेऊ नकोस. बाबा म्हणते, चला आता सगळंच गोड झालंय. अनिताला तिची चूक उमजली. आधी सलोनीला त्यांचं प्रेम पण मिळालं. शेवट अगदी गोड झालाय तर तोंडसुद्धा गोड झालंच पाहिजे. आता गोडाधोडाच्या जेवणाचंही बघूयात काय काय. दिव्या म्हणते, ऑफकोर्स बाबा, इस बात पे तो मीठा बनता है बॉस. दिव्याच्या डायलॉगवर सगळे खडखडून हसतात. आई म्हणते, हो हो, मी आत्ता गाजरचा हलवा बनवते. आधीला खूप आवडतो ना. दिव्या चल मला मदत करायला खाली ये. मस्तपैकी काजू बदाम मनुके घालून हलवा बनवूयात. चल चल लवकर. आई दिव्याला खेचतच किचनमध्ये घेऊन जाते. बाबाही त्यांच्या मागोमाग निघून जातात. आता त्या रूममध्ये फक्त आदी आणि सलोनीच असतात. आदित्य सलोनीला बघण्यात गुंग असतो. त्याचं हे सुंदर स्वप्न इतक्या लवकर सत्यात उतरेल ह्याची त्याला कल्पनाही नव्हती. पण होय, त्याचं ते स्वप्न आज सलोनीच्या रूपाने त्याच्या डोळ्यांसमोर उभं होतं आणि तो ते डोळे भरून पाहत होता आणि आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात साठवून ठेवत होता.
त्याला आपल्याकडे असं बघताना पाहून सलोनी मात्र लाजून पाणी पाणी होत होती. सलोनी म्हणते, काय झालं, असं काय बघतोयस? आदित्य सलोनीजवळ जातो आणि तिचे हात आपल्या हातात घेत बोलतो. आदित्य म्हणतो, मी हे कन्फर्म करतोय की मी माझ्या स्वप्नाच्या दुनियेत तर नाहीये ना? तू खरंच माझ्यासमोर आहेस ना? सलोनी म्हणते, अच्छा वेट, माझ्याकडे एक आयडिया आहे तुझं हे स्वप्न आहे की हकीकत हे चेक करण्यासाठी. आदित्य म्हणतो, कसली आयडिया? सलोनी हळूच आदित्यच्या हातात चिमटा काढते. आधी विवळतो. आदित्य म्हणतो, हे काय करतीयस, चिमटा का काढलास? सलोनी म्हणते, तुला तुझ्या स्वप्नाच्या दुनियेतून बाहेर आणायला आणि हे दाखवायला की मी खरंच इथे आहे तुझ्यापाशी. आदित्य म्हणतो, अच्छा जी, असं म्हणत तो सलोनीच्या कमरेभोवती आपले ठेव हात ठेवतो आणि तिला अलगद आपल्याजवळ खेचतो. सलोनी हळूवारपणे आदित्यवर आदळते. दोघेही एकमेकांना बघण्यात गुंग झालेले असतात. कितीतरी दिवसांचा दुरावा सहन करून ते आज एक झाले होते, तेही कायमचे. आणि ह्याच विचाराने ते दोघे आज खूप खुश होते. इतक्या सगळ्या अडचणींवर मात करत त्यांचं प्रेम आज इथवर येऊन पोचलं होतं. रणजितच्या घाणेरड्या इराद्यावर विजय मिळवून आदित्यची आईची ना नाराजी दूर करून अखेर आज आधी सलोनीचं प्रेम जिंकलंच होतं. थोड्या वेळाने सलोनी भानावर येते आणि ती आधीपासून दूर होत बोलते. सलोनी म्हणते, आदित्य सोड आता, आईंना हलवा करण्यासाठी मदतीला पण जायचंय. आज आपल्या आयुष्यात इतका मोठा आणि आनंदाचा दिवस आलाय, काहीतरी गोड व्हायला हवंच ना. आदित्य म्हणतो, हो ना, गोड तर झालंच पाहिजे आज, पण काय आहे ना, तू समोर असताना मला गाजरचा हलवा गोड कसा लागेल? सलोनी म्हणते, म्हणजे? आदित्य म्हणतो, म्हणजे? असं म्हणत आधी आपले ओठ सलोनीच्या ओठांजवळ घेऊन जातो. सलोनी लाजून आधीला ढकलते आणि दाराकडे पळतच जाते. आदित्य म्हणतो, अशी सोडून जाणार आहेस तू मला परत एकदा? आधीचं बोलणं ऐकून सलोनीच्या काळजात चर होतं. ती पळतच आदित्यकडे येते आणि त्याच्या कुशीत शिरून जात त्याला एकदम बिलगतेच. सलोनी म्हणते, कधीच नाही आधी, तो माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल. आदित्य तिच्या ओठांवर बोट ठेवतो. आदित्य म्हणतो, असं परत बोलू नकोस आणि मी फक्त गंमत करत होतो. सलोनी म्हणते, गमतीत सुद्धा असं बोलू नकोस. तुझ्याशिवाय इतके दिवस कसे काढलेत ते मलाच ठाऊक, पण आता एक क्षण मी तुझ्यापासून दूर नाही राहू शकत. I love you Aadi. Aditya म्हणतो, I love you too Saloni. मी पण तुझ्यापासून दूर होऊन ह्याच आशेवर जगत होतो की आज ना उद्या तू आणि मी एक नक्की होणार, आणि अखेर आज तो क्षण आपल्या आयुष्यात आलाच. आदित्य सलोनीला परत आपल्या मिठीत सामावून घेतो. दोघेही तो क्षण अनुभवत असतात. थोड्या वेळ ते दोघेही एकमेकांच्या मिठीतच हरवून जातात.
तेवढ्यात दिव्या दारावर नॉक करत आत येते. तिला असं अचानक आलेलं पाहून आदित्य सलोनी थोडे दचकतात. सलोनी आदित्यच्या मिठीतून वेगळी होते. आदित्य म्हणतो, आलीस का कबाब में हड्डी बनायला? दिव्या म्हणते, हो का, मी कबाब में हड्डी? आदी म्हणतो, नाही तर काय, म्हटलं आपल्या बायकोसोबत जरा दोन क्षण एकांतात घालवावे तर आलीस लगेच डिस्टर्ब करायला. एक तर इतक्या दिवसांनी मला माझी बायको भेटतीये, त्यात तुझी ही लुडबुड. दिव्या म्हणते, हो का, माहिती आहे किती लाडाची बायको आहे ते, पण काय आहे ना, तुमची दुसरी लाडकी व्यक्ती अर्थात तुमची माँसाहेब तुमच्यासाठी जेवायची थांबलीये, तर तुमचा रोमॅन्स झाला असेल तर जेवायला सुद्धा या. आदित्य म्हणतो, अरे हो, जेवायचं हे तर मी साफ विसरलोच होतो. तू चल पुढे, आम्ही आलोच. दिव्या म्हणते, लवकर ये, नाहीतर परत इथेच घुटमळत बसशील बायकोजवळ. बाय. दिव्या आदित्यच्या रूममधून निघून जाते. आदी आपला हात पुढे करतो. सलोनीसुद्धा गोड लाजत आपला हात आधीच्या हातात घेते. दोघेही एकमेकांचा हात हातात घेऊन डायनिंग रूममध्ये येऊन लागतात. सगळेजण त्यांच्याकडेच बघत असतात आणि गालातल्या गालात हसत असतात. सलोनी आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण आदित्यने तिचा हात घट्ट पकडलेला असतो. सलोनी जोरानेच आपला हात खेचून घेते आणि दिव्याच्या बाजूच्या चेअरवर जाऊन बसते. सगळेजण छान गप्पा मारत जेवण करतात. आज सगळेजण खूप खुश होते. सलोनीच्या परत येण्याने आदित्य खूप खुश होता, तर त्याला आनंदात पाहून आई आणि दिव्याही खूप खुश होत्या. जेवण आटोपल्यावर सगळेजण आपापल्या रूममध्ये येतात. आधीचे आई बाबा आपल्या रूममध्ये येतात. बाबा म्हणते, अनिता, आज मी खूप खुश आहे. तुझा योग्य निर्णयाने आज आपलं घर परत एकदा आनंदाने गुंजतंय. मला खात्री होती आज ना उद्या तुला सलोनीच्या खरेपणाची, तिच्या प्रामाणिकपणाची जाणीव नक्की होईल आणि तू तिला आपली सून म्हणून स्वीकारशील. आई म्हणते, खरं सांगायचं तर हे सगळं मी आदित्यच्या आनंदासाठी, त्याच्या सुखासाठीच केलंय. मला वाटलं होतं की दुसरं लग्न झाल्यावर आदित्य सलोनीला विसरून जाईल, पण त्या दोघांचं एकमेकांवर खूप आणि खरं प्रेम आहे आणि खऱ्या प्रेमासमोर सगळ्यांना झुकावंच लागतं, तर मी त्या गोष्टीला अपवाद कशी ठरेन? बाबा म्हणते, ते पण आहेच. जिथे खरं प्रेम असतं ना तिथे कधीच अंतर नसतं. त्यामुळे आधी सलोनीला एक व्हायचंच होतं, पण तुझ्या निर्णयाशिवाय हे शक्य नव्हतं अनिता. आई म्हणते, मी तेच केलं जे योग्य होतं आणि आता आधीला आनंदात पाहून माझं मनही शांत झालंय. गेले कित्येक दिवस आधीची काळजी लागून राहिली होती, पण आज त्याच्या चेहऱ्यावरचा ओसंडून वाहणारा आनंद पाहून मीही निर्ध निर्धास्त झालीय. आता फक्त आपल्या दिव्याची काळजी आहे मला. तिलासुद्धा योग्य जोडीदार भेटला की मी डोळे मिटायला मोकळी. बाबा म्हणते, हे काय अभद्र बोलतीयस तू? तुला अजून खूप जगायचंय माझ्यासोबत. माझ्यासाठी आपल्याला अजून आपल्या दोन्ही मुलांनी सुख सुखी संसार बघायचे, आपल्या नातवंडांना खेळवायचे, त्यांचीही लग्न बघायची आहेत आणि तू असं वेड्यासारखी बडबडतीयस. खबरदार परत असं काही बोललीस तर. आई म्हणते, ठीक आहे, परत नाही बोलणार. पण तुम्ही पण ना किती स्वप्न रंगवताय. तुम्ही तर अगदी आपल्या नातवंडाच्या लग्नापर्यंत पोहोचलात. बरं चला आता झोपा, खूप उशीर झालाय. आई बाबा नातवंडाच्या स्वप्नात हरवून झोपून जातात. इकडे दिव्या ही खूप खुश होती, कारण तिचा भाऊ आधी खूप खुश होता. ती राजला फोन लावते. दिव्या म्हणते, हॅलो राज, आज मी खूप खुश आहे. राज म्हणतो, मी पण, आणि आपल्या दोघांच्याही आनंदाचं कारण एकच आहे, है ना? दिव्या म्हणते, हो ना, शेवटी आईने सलोनीला ॲक्सेप्ट केलंच. आधी सलोनीचा आनंद पाहून माझा मनावरचं सगळं दडपण निघून गेलंय, एकदम रिलाईफ मिळाल्यासारखं वाटतंय. राज म्हणतो, मी पण सलोनीसाठी खूप खुश आहे. इकडे मावशी आणि काकाही आनंदात आहे. त्यांचा आनंद पाहून खूप छान वाटतंय. खरंच खूप दिवसांनी आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात आनंदाचे क्षण आलेत. दिव्या म्हणते, हो ना. फक्त दिव्या पुढे काही बोलणार तेवढ्यात थांबते. राज म्हणतो, फक्त काय? दिव्या म्हणते, काही नाही, असंच. बरं मग ठेवू का फोन, खूप उशीर झालाय. राज म्हणतो, हं. दिव्या म्हणते, चल मग बाय. तसंही आज कितीतरी दिवसांनी मला शांत झोप लागेल, नाहीतर गेले काही रात्र टेन्शनमुळे अशाच जागून काढल्यात. Bye, good night. राज म्हणतो, good night, sweet sweet dreams, bye. Divya phone ठेवून बेडवर आडवी पडते आणि काही क्षणातच ती गाढ झोपून जाते. नाहीतर आज खूप दिवसांनी तिच्या मनावरचा ताण दूर झाला होता. इकडे आधी सलोनीसुद्धा आपल्या रूममध्ये येतात. खरं तर त्या दोघांनाही आता एकमेकांच्या मनात एकमेकांबद्दलचं असलेलं प्रेम माहीत होतं आणि म्हणूनच त्या दोघांनाही थोडं ऑकवर्ड फील होत होतं. त्या दोघांच्याही मनात कायमचं एक झाल्याच्या आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, पण चेहरे मात्र लाजून लाजून एकदम लालले लाल झाले होते. सलोनी बेड आवरून लागते आणि आधी तिलाच पाहत असतो. तो हळूच तिच्या मागे जातो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. आदित्यच्या त्या स्पर्शाने सलोनी एकदम मोहरून जाते. ती आपले डोळे घट्ट बंद करून घेते. आधी तिला आपल्याकडे फिरवतो. तिचे डोळे अजूनही बंदच असतात. तो तिच्या हनुवटीला धरून तिचा चेहरा निहाळत राहतो. सलोनी लाजूनच त्याला मिठी मारते. आदित्य म्हणतो, सलोनी आज मी खूप खुश आहे. आज तू माझ्याजवळ आहेस, माझ्यासोबत आहेस. सलोनी म्हणते, आदित्य खूप छळलंस ना रे मी तुला. आदी सलोनीला मिठीतून दूर करत म्हणतो. आदित्य म्हणतो, हो खूप छळलंस तू मला. अगं पण त्यात सुद्धा प्रेमाची एक वेगळीच गोडी होती. तुझ्या विहिरात मी झुरत होतो, पण त्यात तुला परत एकदा मिळवण्याची एक उमेद असायची. आपल्यात दुरावा होता पण अंतर नाही. पण आता आपल्यात अंतरही नाहीये आणि दुरावाही है ना? असं म्हणत आदित्य सलोनीला आपल्याकडे खेचतो आणि तिला किस करायला लागतो. सलोनी आपले डोळे लाजून बंद कर घेते.
आणि अचानक तिच्या डोळ्यांसमोर तिचा भूतकाळ परत एकदा येऊन उभा राहतो. ती दचकते दचकतेच आणि आधीपासून दूर होते. आधीला एक क्षण कळतच नाही की सलोनीला काय झालंय, पण नंतर तिला इतकं बिथरलेलं पाहून त्यालाही ह्या गोष्टींचा अंदाज येतो. तो तिच्याजवळ जातो आणि तिला धीर देत बोलतो. आदित्य म्हणतो, it's okay Saloni, just relax, I can understand and don't worry. जोपर्यंत तू ह्या सगळ्यांसाठी स्वतःहून तयार होत नाही तोपर्यंत मी वाट बघेन. त्यामुळे प्लीज तू असं समजू नको की मला तुझ्या अशा वागण्याचा राग येईल, कारण मला तुझी अवस्था समजतीये आणि कितीही नाही म्हटलं तरी तुला ह्यातून बाहेर पडायला वेळ हा लागणारच. So don't worry, I can wait. आदित्यच्या बोलण्याने सलोनीला धीर मिळतो. तिच्यासोबत जे काही घडलं होतं ते विसरून पुढे जायला सलोनी प्रयत्न करत होती, पण तरी ते तिच्यासाठी थोडं अवघडच होतं. आद आणि आदित्यलाही सलोनीची द्विधा समजत होती, त्यामुळे तो तिच्यावर कसलाच फोर्स न करता प्रत्येक वेळी तिला समजून घेत असतो. सलोनी म्हणते, thanks आदी, तू नेहमीच मला समजून घेतोस, माझ्या इच्छेचा आदर करतोयस. आदित्य म्हणतो, कारण माझं कर्तव्य आहे ते. ॲनिवे, खूप रात्र झालीये, झोपूयात. सलोनी म्हणते, हं. आदित्य आणि सलोनी बेडवर येऊन झोपतात. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. आदी म्हणतो, उद्या शाळा आहे ना? सलोनी म्हणते, होय. आदित्य म्हणतो, ठीक आहे, झोप आता, गुड नाईट. सलोनी म्हणते, गुड नाईट. आदी सलोनी झोपून जातात. तसं पाहिलं तर आजपासून त्यांच्या विवाहित जीवनाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली होती. त्यांची मन तर आधी एक झालीच होती, पण आता त्यांना देहाने एकरूप होणं बाकी होतं. पण सलोनीसाठी मात्र थोडं कठीण होतं आणि आदित्य देखील आततायीपणा दायता दाखवता तिच्याशी संयमानेच वागत होता. सकाळ होते, सूर्याची कोवळी किरण आदित्यच्या चेहऱ्यावर पडतात आणि त्याला जाग येते. तो डोळे उघडतो तर त्याच्यासमोर सलोनी झोपलेली दिसते. ती छान गाढ झोपेत असते. तिचा तो गोड चेहरा पाहून आदित्यच्या ओठांवर हसू येतो. तिच्या चेहऱ्यावर केस आलेले असतात. आदित्य हळूच फुंकर मारून ते केस बाजूला करतो. तेवढ्यात सलोनीला जाग येते. ती डोळे उघडते तर आदित्य तिच्याकडे पाहत असतो. सलोनी थोडीशी लाजतेच. आदी म्हणतो, गुड मॉर्निंग सलोनी. सलोनी म्हणते, गुड मॉर्निंग. दोघेही उठून बसतात. सलोनी म्हणते, आज खूप दिवसांनी इतकी छान आणि गाढ झोप लागली होती. आदित्य म्हणतो, हो ना, मी पण आज कितीतरी दिवसांनी इतकी चांगली झोप घेतली. सलोनी म्हणते, बरं आवरूयात का, नाहीतर तुला ऑफिसला आणि मला शाळेला जायला उशीर होईल. आदित्य म्हणतो, हो. दोघेही पटकन आवरून हॉलमध्ये येतात. सलोनी किचनमध्ये जाते. आई आणि सविता नाश्त्याची तयारी करत असतात. सलोनी आईच्या पाया पडते. आई म्हणते, अगं असू दे, कायम सुखात राहा. बरं आधी आलाय का खाली? सलोनी म्हणते, हो आई, ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊनच आलाय. नाश्ता झाला की आम्ही दोघेही निघू. आई म्हणते, बरं. आई आणि सलोनी डायनिंग रूममध्ये नाश्ता घेऊन येतात. बाबा आणि दिव्याही येतात.
सगळेजण गप्पा मारत नाश्ता करतात. आई म्हणते, बरं आधी, आज मी आणि बाबा आपल्या कुलदेवताला जातोय, उद्या रात्रीपर्यंत येऊ. दिव्या म्हणते, अगं आई, पण असं अचानक? आई म्हणते, अचानक नाही, मीच देवीकडे मागणं केलं होतं की आधीला त्याचं खरं सुख मिळालं की मी आणि बाबा आम्ही दोघेही तुझ्या दर्शनाला येऊ. आणि आता सगळं नीट झालंच आहे तर उगाच उशीर नको व्हायला. आदित्य म्हणतो, ठीक आहे आई, पण हो नीट जा. खरं तर मी आणि सलोनी आम्ही दोघेही आलो असतो, पण आज मला एक अर्जंट मीटिंग आली आहे, तर मी ते सोडून नाही येता येणार. बाबा म्हणते, काहीच हरकत नाही आहे, सध्या आम्ही दोघेच जातोय, पण तुम्हाला वेळ मिळाला की तुम्ही दोघेही जोडीने देवाच्या पायाशी डोकं टेकून या. नाही म्हणजे काय आहे, आपण अडचणींच्या वेळी देवाचा धावा करतो, पण कधी कधी आपल्या आयुष्यात आलेल्या सुखासाठी मात्र त्यांचे आभार मानायलाच विसरतो. तर असो नको व्हायला. सलोनी म्हणते, हो बाबा, मी आणि आदित्य आम्ही दोघे नक्की जाऊ. चालेल ना आधी? आदित्य म्हणतो, ऑफकोर्स, नेक नेक्स्ट वीकमध्ये जाऊयात, डन. आई म्हणते, बरं तुम्ही निघा आता, नाहीतर उशीर होईल. आदी आणि सलोनी जायला निघतात. आदित्य सलोनीला आधी शाळेत सोडतो आणि नंतर आपल्या ऑफिसला जातो. शाळेत पोचल्यावर सलोनीशी मधुशी गाठ पडते. सलोनी म्हणते, मधू आज मी खूप खुश आहे. मधू म्हणते, हो ते दिसतेच तुझ्या चेहऱ्यावर, आणि तुला आनंदात पाहून मीही खूप खुश आहे. बरं मॅडम, तुम्ही तुमच्या आदित्यच्या स्वप्नातून बाहेर आला असाल तर शाळेत जाऊयात का? नाही मुलं वाट बघत असतील आपली. सलोनी म्हणते, मधू तू पण ना चल. सलोनी आणि मधू आपापल्या वर्गात शिकवायला जातात, पण सलोनीचं पण मात्र आदित्यचं मध्येच गुंतलेलं असतं. काल रात्री त्यांच्यात झालेला संवाद आठवून तिच्या मनात आधीबद्दलचं प्रेम आणि आदर दोन्हीही वाढत होतं. कारण आधीच्या पद्धतीने सलोनीला समजून घेत होता. तिच्या भूतकाळाबद्दल सगळं ठाऊक असून सुद्धा तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. तिला तिच्या दुःखातून सावरायला वेळ देत होता. तिला सगळं विसरायला तिची मदत करत होता. असं करणं सगळ्यांच्याच शक सगळ्यांनाच शक्य नसतं. पण सलोनीचं नशीब चांगलं म्हणून तिला आधीसारखा नवरा भेटला होता आणि तीही स्वतःला खूप भाग्यवान समजत होती. सलोनी स्वतःशीच म्हणते, आधी आजवर तू माझ्यासाठी खूप काही केलंस, प्रत्येक वेळी माझ्या सुखाचा विचार केला, पण आता माझी टर्न आहे. आता तुला तुझं सुख मिळायला हवं. एक नवरा म्हणून तुला तुझा हक्क मिळायला हवा आणि एक बायको म्हणून तो हक्क तुला देणं माझं कर्तव्य आहे. आजची रात्र ही आपली मिलनची रात्र असेल आणि आज रात्री आपल्या दोघांमध्ये मी कुणालाही येऊ देणार नाही, अगदी माझ्या भूतकाळालाही. आज आपल्या आयुष्याला एक नवीन वळण मिळणार आहे अँड ट्रस्ट मी, हे वळण खूपच सुंदर असेल. I love you Aadi. Saloni कसला तरी विचार करते आणि आपल्या फोनवरून कुणाला तरी फोन लावते. संध्याकाळ होते. इकडे आदित्यसुद्धा आपल्याच दुनियेत होता.
सलोनी ते त्याच्या आयुष्यात आलेल्या त्याचं आयुष्य परत एकदा सुंदर झाल्यासारखं त्याला वाटत होतं. तो मीटिंगमध्ये बसला होता, पण त्याच्या डोक्यात सलोनीचेच विचार चालू असतात. मीटिंग संपते आणि आधीचा फोन वाजतो. त्याला दिव्याचा मेसेज आलेला असतो, please come home, it's urgent. दिव्याचा message वाचून आदित्य थोडा घाबरतो. तो दिव्याचा फोन ट्राय करतो, पण ती फोन उचलत नसते. आधी घाईघाईने घरी जायला निघतो. वाटेत तो सलोनीचाही फोन ट्राय करतो, पण तिचाही फोन लागत नसतो. आधीला आता दिव्याची काळजी वाटू लागली होती. तो घाईतच घरी पोहोचतो. तो घरात येतो तर काळोख असतो, म्हणून तो दिवे चालू करतो. दिवे लागताच त्याला वेगवेगळ्या फुलांनी रंगीबेरंगी बलून्स सजवले घर दिसतं. त्याला समजत नाही की हे सगळं काय चालू आहे. तो दिव्याला हाक देतो. आदित्य म्हणतो, दिव्या, दिव्या कुठे आहेस तू? पण कुणाचं काहीच उत्तर येत नाही. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. त्याला दिव्याचा मेसेज आलेला असतो. सॉरी आधी, तुला सरप्राईज देण्यासाठी मी आधीचा मेसेज केला होता, बट don't वरी, मी एकदम ओके आहे आणि मी राज आणि बाकी फ्रेंड्स सोबत फिरायला जातीये. सलोनीने तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन केला आहे, so but enjoy yourself, bye. दिव्याचा मेसेज वाचून आदित्यच्या जीवात जीव येतो. दिव्या सुखरूप आहे हे कळल्यामुळे त्याला हास्य वाटू लागतं आणि सलोनीने आपल्यासाठी एवढं सगळं प्लॅनिंग केल्यामुळे त्याला आनंदही होतो. आदित्य स्वतःशीच म्हणतो, वाव, किती छान डेकोरेट केलंय सलोनीने आपलं घर. पण मॅडम आहेत कुठे? मला सरप्राईज देण्यासाठी एवढा खटाटोप केलाय आणि स्वतः मात्र गायब. आदित्य सलोनीकडे सलोनीला इकडे तिकडे शोधू लागतो. तेवढ्यात त्याला डायनिंग टेबलवर एक चिठ्ठी दिसते. ती चिठ्ठी उघडून आदित्य वाचतो. आधी, आज आपल्या नात्याला खऱ्या अर्थाने सुरुवात होतीये, त्यामुळे ह्या सुरुवातीची आणि तुझी आतुरतेने वाट बघत मी टेरेसवर थांबलीये. प्लीज फ्रेश होऊन लवकर ये. I am waiting for you. Aadi Aditya आपल्या रूममध्ये फ्रेश व्हायला जातो. तिथे सलोनीने आधीच आधीसाठी नवीन ड्रेस काढलेला असतो. आधी फ्रेश होऊन ड्रेस चेंज करतो. सुगंधी परफ्यूम सुद्धा ड्रेसवर छिडकतो आणि टेरेसवर जायला निघतो. टेरेसवर आल्यावर तिथला नजारा एक तर अजूनच खूप सुंदर मोहक असतो. सलोनीने जेवणाची तयारीही करून ठेवलेली असते. आदित्य सलोनीला शोधत असतो. तेवढ्यात त्याच्या मागे सलोनी येऊन उभी राहते. आदित्यला तिची चाहूल लागते आणि तो मागे वळतो. सलोनीला पाहून आदित्य सरप्राईज होतो. सलोनीने आदित्यच्या आवडत्या रंगाचा म्हणजे पर्पल कलरचा वन पीस घातलेला असतो आणि त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. आदित्य न कळत तिच्याकडे खेचला जातो. आदित्य म्हणतो, oh looking so beautiful Saloni. Saloni म्हणते, thanks, तू पण ह्या ड्रेसमध्ये हँडसम दिसतोयस. आदित्य म्हणतो, रिअली? सलोनी लाजून मानेनेच हो बोलते. आदी तिचा हात आपल्या हातात घेतो. आत आदित्य म्हणतो, हे सगळं तू केलंयस? सलोनी म्हणते, मी एकटीने नाही, दिव्याने सुद्धा हेल्प केली आहे. खरंच मी स्वतःला खूप नशीबवान समजते की मी ह्या घरात सून म्हणून आले. आई एवढी माया करणारी सासू, इतके प्रेमळ सासरे, जीवाला जीव ला देणारी नणद. आणि सलोनी आदित्यच्या डोळ्यात पाहते आणि लाजून बोलायची थांबते. आदित्य म्हणतो, आणि काय बोल ना. सलोनी म्हणते, आणि माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करणारा नवरा भेटलाय.
लोक खरंच म्हणतात, आपल्यावर जीवापाड प्रेम करणारं माणूस सापडायला भाग्य लागतं. And I am so lucky to have in my life. I love you Aadi, I love you so much. Saloni आदित्यला घट्ट मिठी मारते. आदित्य म्हणतो, I love you too Saloni. Aadi आणि सलोनी दोघेही काही क्षण एकमेकांमध्ये हरवून जातात. त्यांचा तो स्पर्श, ती मिठी, दोघांच्याही हृदयाची वाढलेली ती धडधड दोघेही अनुभवत असतात. थोड्या वेळाने आदी सलोनीच्या मिठीतून वेगळा होतो. आदित्य म्हणतो, बाय the way, फक्त गोड गोड बोलूनच पोट भरायचंय आपण, की तू तुझ्या हाताने इतकं छान जेवण केलंय तेही खायचंय? सलोनी म्हणते, अरे हो, मी विसरूनच गेले, चल जेवूयात आपण, खूप भूक लागली असेल ना तुला. आदी आणि सलोनी जेवायला सुरुवात करतात. सलोनीने आज सर्व जेवण आदित्यच्या आवडीनंच बनवलेलं असतं. दोघेही त्या जेवणाचा छान आस्वाद घेत असतात. जेवण झाल्यावर ते दोघे आईस्क्रीमही खातात. आदित्य म्हणतो, seriously Saloni, it was really just enjoy it. Saloni म्हणते, आवडलं ना तुला? आदित्य म्हणतो, खूप, त्यामुळे आज जरा जास्तच जेवलो. By the way, what next? I mean एवढंच सरप्राईज होतं. सलोनी म्हणते, नाही, आहे ना अजून. आदित्य म्हणतो, काय?